jay bhim, नमो बुद्धाय. मित्रांनो, आता आपण आहे raygad जिल्ह्यातील khalapur तालुक्यातील बीड या गावी. इथेच आताच महिन्यापूर्वी एका लेणीचा शोध लागला आहे. ती लेणी म्हणजे बुद्ध लेणी आणि या लेणीचे नाव आहे बीड खुर्द लेणी. इथे तुम्ही बघू शकता, इथे एक बोर्ड लागलेला आहे आणि त्या बोर्डवरती बीड खुर्द बुद्ध लेणी असा लिहिलेला आहे. ही लेणी MBCPR या संस्थेने लावलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे एक गुफा तयार केलेली आहे आणि या गुफेमध्ये एखादा व्यक्ती आरामशीर बसू शकतो किंवा आरामशीर झोपू शकतो. अशी ही इथे एक छोटीशी गुफा तयार केलेली आहे. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर इकडे एक स्तूप तयार केलेला आहे, जो MBCPR या संस्थेने तयार केलेला आहे. एक महिनापूर्वी हा स्तूप तयार केलेला आहे. बघू शकता, बौद्ध धर्मामध्ये हा स्तूपाला महत्त्व आहे आणि हा स्तूप आताच तयार केलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता, एक मेडिटेशन कक्ष बनवण्यात आलेला आहे. त्या काळच्या बौद्ध भिक्षू इथे मेडिटेशन करत असावेत. तुम्ही बघू शकता, पूर्ण दगडामध्ये हा कक्ष कोरलेला आहे आणि इकडे आरामशीर कोणीही बसू शकतं किंवा आराम करू शकतं. त्या काळी बौद्ध भिक्षू इकडे मेडिटेशन करत असावेत. इकडे तुम्ही बाहेर जर बघितला तर इकडे राईट साईडच्या हाताला इकडे काहीतरी लिहिलेलं आहे. बघू शकता, इथे लिहिलेलं आहे. जर तुम्ही खाली बघितला तर इथे एखाद्या प्राण्याचं चिन्ह किंवा आकृती कोरलेली आहे. ते प्राणी कुठला आहे हे समजू शकत नाही, परंतु कुठल्या तरी प्राण्याचं इथे चित्र रेखाटलेले आहे. तसेच डाव्या हाताच्या भिंतीवर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा काहीतरी रेखाटलेले किंवा काहीतरी लिहिलेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकता. तसेच आपण बघू शकता, ही लेणी संपूर्ण गोल आकारामध्ये तयार केलेली आहे, परंतु या लेणीचं काम हे अर्धवट राहिलेलं असं दिसून येतं. इकडे तुम्ही पाठीमागे बघू शकता, ही लेणी कशी दिसायला किंवा इथे एक पंचशील झेंडा लावलेला आहे आणि हा झेंडा आताच लावलेला आहे. तुम्ही ह्या साईडला बघू शकता, इकडे दगड हे भरपूर प्रमाणात आहेत. रस्ता जरा इकडे कठीण आहे, त्यामुळे पावसाळी येताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागेल. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे पूर्ण हा जो दगड आहे, तुम्ही बघू शकता, हा जो दगड आहे हा कोरलेला किंवा त्या काळी फोडून तयार केलेली ही बौद्ध लेणी आहे. इकडे बघू शकता तुम्ही. आणि ही लेणी raygad जिल्ह्यातील khalapur तालुक्यातील बीड या गावी आहे. मित्रांनो, आपण पाठीमागे बघू शकता आपला हा पंचशील ध्वज कसा फडकत आहे. आणि ह्या साईडला तुम्ही जर बघितलं तर जे बीड गाव आहे हे पूर्ण दिसत आहे. इकडे पूर्ण जंगल आणि इकडे ही डोंगरामध्ये कोरलेली बुद्ध लेणी. इकडे तुम्ही बघू शकता अक्षरांमध्ये बीड खुर्द बुद्ध लेणी हे लिहिलेलं आहे. तसेच इकडे तुम्ही पाहिलं तर ही जरा अवघड वाट आहे. पावसाळ्यामध्ये येताना किंवा उन्हाळ्यामध्ये सुद्धा येताना सांभाळून येणं हीच आपल्याला विनंती राहील, कारण हा जो रस्ता आहे हा अतिशय कठीण रस्ता आहे. आम्हाला ही लेणी शोधण्यासाठी 2 ते 3 तास लागले, पण ही लेणी आम्ही शोधून काढली आणि इथे आता कशी ही लेणी आहे हे बघण्यासाठी आलो आहोत. इकडे तुम्ही बघू शकता ही लेणी गोल आकारामध्ये कोरलेली आहे, परंतु या लेणीचं काम अर्धवट राहिल्या कारणामुळे ही लेणी अशीच राहिली आहे. आपल्याला माहीत असेल सम्राट अशोकांनी 84,000 बौद्ध लेण्या बांधल्या होत्या, परंतु त्या काळांतराने कुठे गेल्या कोणाला माहीत नाही किंवा काही लेण्या आहेत त्यांचा अजून शोध लागलेला नाही. आणि आता ह्या बीड खुर्द बुद्ध लेणीचा शोध लागलेला आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये ही लेणी आतमध्ये एकदम गुफा टाईप बनलेली आहे. भारत सरकारला आणि पुरातत्व विभागाकडे एवढीच मागणी असेल किंवा विनंती असेल ह्या लेणीकडे, आणि ही जी लेणी raygad जिल्ह्यातील khalapur तालुक्यातील बीड या गावी आहे तिच्याकडे लक्ष द्यावे आणि हिचे चांगले असे काम करून द्यावे. पर्यटकांना इथे येऊन माहिती मिळेल अशी ही लेणीचे काम करावे. आपण बघू शकता इकडे आतमध्ये एकदम कोरीव काम किंवा अंधार असल्यामुळे इकडे जास्त आपण शूट करू शकत नाही. आपण इकडे बसल्यावर खाली अंधार आहे, साप वगैरे काही जनावर इकडे असू शकतो, त्यामुळे इथे जास्त वेळ थांबणे कठीण कठीण आहे. परंतु इथे ह्या लेणीजवळ आल्यावर आपल्याला अतिशय शांत असे वातावरण पाहायला मिळेल. आपण आतमध्ये बघू शकता एकदम अंधार असल्यामुळे काही दिसत नाही, जास्त अंधार आहे, परंतु तुम्ही बघू शकता आणि इकडे तुम्ही वरती जर पाहिले तर पूर्ण दगडामध्ये कशी त्या काळी ही लेणी कोरलेली आहे हे तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता एकदम डोंगरामध्ये एकदम ही लेणी अशी कोरलेली आहे. आणि ह्या साईडला तुम्ही खालच्या बाजूला जर बघितलं तर एकदम जंगल आहे. पाठीमागच्या साईडला जर बघितलं आणि तिकडे बघितलं तर ते बीड हे गाव आहे. तुम्हाला जर यायचं झालं तर तुम्ही खोपोलीतून जर येणार असाल तर केळवली ह्या गावी येऊ शकता. आणि मुंबईहून यायचं असेल तरीसुद्धा केळवली हे खोपोलीच्या इथे रेल्वे स्टेशन आहे, तिथून तुम्ही बीड ह्या गावी येऊ शकता. आणि इथेच तुम्ही बीड ह्या गावी जर आले तर तुम्हाला बीड या गावी आल्यावरच तुम्हाला समोर ही बुद्ध लेणी दिसेल. इथे पंचशील ध्वज सुद्धा लावण्यात आलेला आहे. आणि ही लेणी अतिशय एकदम रस्ता एकदम भयानक आणि चालायला वाटसुद्धा नाही असा हा रस्ता आहे. त्यामुळे येताना काळजी घ्या आणि आपल्या वास्तू बुद्ध लेण्या आहेत त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, एवढीच विनंती राहील. jay bhim, नमो बुद्धाय.